काचत असते.
मागच्या वर्षी पण
ॲक्च्युली काय झालं?
ओके. रोज त्याच्यावरनं भांडणं करते का?
आणि तो आता टाइम होईल, चालू होईल आता थोड्या वेळात 9 वाजता.
ते बघण्यासाठी भांडणं करते.
अच्छा, आणि आता उद्या त्याच्यासोबत.
पर्सनल म्हणून सुरत जायला आवडतो.
पण जर खेळ बघितला तर मग खेळ मग आहेत, म्हणजे सगळ्यांचा चांगला आहे तसं बघायला गेलं तर.
तिने
आणि त्याला खूप सपोर्ट आहे सूरजला. आणि तो पण या आठवड्यात
सॉफ्ट कॉर्नर आहे लोकांचा.
सांगितलेली ना, सांगितलेली.
त्याला ऑइल पेंट लावला.
मी देणार मावशीला.
तुमची मावशीच
ऑइल पेंट.
माझं आणि बाप्पाचं आहे. आणि गोशाळा किंवा गोठा ह्यासाठी, कारण जे काही अत्याचार आता गायींवर होतात ते आपण गाईला गोमाता मानतो, तर जी गोहत्या होती ह्या सगळ्या गोष्टींना एक तडा द्यावा म्हणून खरं तर एक मी पाऊल उचललं आहे. आपण नेहमी म्हणतो की गोहत्या थांबली पाहिजे, पण फक्त हे बोलून चालणार नाही, तर ह्यासाठी काहीतरी आपण सगळ्यांनी यूथने पुढे येऊन ह्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हाच माझा एक संदेश देण्यासाठी खरं तर मी बाप्पासोबत वासराला विराजमान केलं आहे. आणि बाप्पा पण असं बाळकृष्णांच्या रूपात आहेत, गाईसोबत वासरासोबत ते खेळतात आहे.